नमस्कार मित्रांनो, माझी नवीन सुरुवात होती कुक्कुटपालनाला. मी शेड वगैरेचं बांधकाम धरलं होतं आणि शेड वगैरे माझं पूर्णही झालं आणि मी पंचवीस ते तीस पक्षी आणले होते. बघा, शेड असं मारलं होतं मी आणि त्यामध्ये सोडून दिलं, कारण वस्तीवरनं आणले होते मी खेड्यापाड्यातून गोळा करून, तर त्यांना बंदिस्त केलं आणि बरंच काही त्यातून मला समजा अनुभव मिळाले आणि अनुभवातून मी वाढवत गेलो. कारण अंड्याची विक्री आणि अंड्याची इन्कम आणि अंडे बी माझ्याकडून विक्री होऊ लागले, तर मी वाढवण्याचा प्रयत्न करत होतो आणि वाढवतही गेलो. आणि अंड्यातून जे इन्कम मिळाले का मला बरंच काही म्हणजे फायदा होऊ लागला माझा, तर मी सुरुवात केली. या पद्धतीने पक्षी होते माझे. जशी अंड्याची मागणी वाढत गेली मी तसं पक्षी वाढवत गेलो. तर संपूर्ण व्हिडिओमध्ये स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओत माझी माहिती दिलेली आहे. तर या या पद्धतीने मी म्हणजे जे येणाऱ्या अडचणी वगैरे असेल त्यावर मी भात घालून वाढवत गेलो. तर अंड्याची मागणी आणि कोंबड्यांची मागणी वाढल्यामुळं मी साठ बाय शंभरचं कंपाऊंड करायचा विचार केला आणि कंपाऊंडही पूर्ण केलं. आणि जालना हवेला आपलं शेती असल्यामुळं जालना हवेला आपण बॅनर वगैरे लावलं, बघू शकता. तर अंड्यासाठी जास्तच मागणी वाढली, बॅनर वगैरे बघून आपल्याकडे लोक यायला लागले आणि अंड्याची मागणी वाढत गेली. तर अंड्याच्या मागणीमुळं आपण मग कोंबड्यांची संख्या वाढवत गेलो आणि बराच प्रतिसाद मिळाला असाच आपल्याला लोकांकडनं, कारण अंडे विक्री होऊ लागले तर मला बी काही वाटलं नाही. तर मग बाजारचं वेस्टेज वगैरे आठवडी बाजार भरतो, तिथून आम्ही वेस्टेज आणू लागलो, तेव्हा खाद्याचा खर्च कमी होत गेला. मग आम्ही पक्षी वाढवण्याचा विचार केला आणि वाढवतही गेलो. आणि येणारे आजार वगैरे माहिती झाली, बरंच डॉक्टरांचा डॉक्टरांचा सल्ला घेतला, त्यावर औषध उपचार केले आणि जसजसा अनुभव येत गेला तसं तसं कोंबड्या वाढवत गेलो. आणि इतर प्रशिक्षणही घेतलं आम्ही आणि त्यानंतर शेळीपालनही केलं मी. एक एक वर्ष झालं आता. आता यातून बरंच काही मानधन मिळत आहे मला आणि माझा प्रयत्न चालू आहे स मोठं करण्याचा. आणि जे करण्याचा विचार करतात त्यांच्यासाठी बी खूप छान आहे, करू शकता. फक्त माणसात करण्याची जिद्द असावी, तुम्ही पण करू शकता. तर अशा पद्धतीने चारा वगैरे नियोजन केलेलं आहे आपण, मेथी घात, दशरथ घात. तर पिल्लांचा आजार वगैरे तर आपण त्यांना क्रोसलिंग टी एचची फवारणी वगैरे करतो महिन्याची महिन्याला आणि जंतुनाशक व असे औषध त्यांना देतो. क्रोसलिंग टी एचची फवारणी वगैरे करतो. आणि सर्दी सर्दी यासाठी आपण ट्रायकोसायकलिंग आणि लेक्झेन पावडर वगैरे वापरतो हप्त्यातून एक ते दोन वेळेस. तुम्ही वापरू शकता, जेणेकरून आपल्या कोंबड्या तंदुरुस्त राहतील. या पद्धतीने जंतुनाशक वर वगैरे तुम्ही औषध देण्याचा प्रयत्न करायचा डॉक्टरच्या सल्ल्यानं. आणि असं खूप काही खर्च नाही आहे. आठवडी बाजारातून वेस्टेज वगैरे आणलं ना तर खूप काही परवडतं कुक्कुटपालन, शेतीला जोडधंदा म्हणून. तर नऊ तरुण मित्रांना हेच म्हणणं आहे की तुम्ही पण करू शकता. नोकरीच्या शोधात वर्ष वाया घालवण्यापेक्षा तुम्ही काहीतरी स्वतःचा व्यवसाय करावा. तर शेळीपालन बी करतो, बघू शकता तुम्ही. आणि सर्व जुगाड पद्धतीने शेड वगैरे आपण मारलेलं आहे, तुम्ही बी करू शकता. धन्यवाद.